नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा आज एक नवीन गाडी घेऊन आलेलो आहे. ही पहा, दोन हजार एकवीसची डिसेंबर महिन्यातली वन पॉईंट थ्री आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार एकवीसची गाडी. गाडीचे पेपर विपर सगळे क्लिअर आहे मित्रांनो. आतून कंडिशन पहा, गाडी एकदम टॉप कंडिशनला आहे. टायर वगैरे पण एकदम छान कंडिशनला आहे. वन पॉईंट थ्री मधून पॉवर स्टेअरिंग गाडी. गाडी एकदम छान आहे मित्रांनो, एकदम क्लीन कंडिशनमध्ये, बिग वन बॉडीमध्ये गाडी आहे गाडीची. आतून वगैरे हौद्याला पण एकदम छान आहे. एम एच बारामधून आहे गाडी मित्रांनो. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार एकवीसची डिसेंबर महिन्यातली वन पॉईंट थ्री गाडी, एकदम छान कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचे किलोमीटर पण खूप कमी झालेले आहे. तर मित्रांनो, हिचे आपण एक नऊ लाख रुपये ऑफर सांगतोय. डिसेंबर महिन्यातले असून एकवीसच्या गाडीचे नऊ लाख रुपये ऑफर सांगतोय. एक साधारण साडेआठ लाखाच्या जवळपास होईल ही गाडी. पेपर वगैरे सगळे क्लिअर करून भेटतील तुम्हाला. नक्की या मित्रांनो. आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की या मित्रांनो, तुम्हाला किम व्यवहारात बसल्यावरती किमतीमध्ये नक्की मान सन्मान होईल. आणि तुम्हाला अजून लो बजेट pickup लागत असेल तर नक्की मित्रांनो फोन करा, तुम्हाला भेटून जाईल. स्टॉक वगैरे भरपूर आहे आपल्याकडं. नजर जाईल तिथवर फक्त पिकअपच आहे. इकडून पहा, Tata ace वगैरे, ट्रॅक्टर वगैरे, अशोक लँड भरपूर आहेत गाड्या. तर thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.